नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कायद्याची बाराखडी या यूट्यूब चॅनलवर. मी आहे सपना निकम आणि आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, जमीन विकत घेताना फसवणूक कशी टाळायची. जमीन खरेदी हा आयुष्यातला एक मोठा निर्णय असतो, पण कधी कधी चुकीच्या माहितीमुळे, खोट्या कागदपत्रांमुळे किंवा घाईमुळे लाखो रुपये बुडतात आणि स्वप्न उद्ध्वस्त होतात. सात बारा खोटा असतो, जमीन दुसऱ्याच्या नावावर निघते किंवा कोर्टात केस अडकते. अशा परिस्थितीत तुम्ही स्वतःला वाचवू शकता, जर तुम्ही योग्य खबरदारी घेतली तर. टीप नंबर एक, सात बारा आणि आठ अ चे मूळ उतारे तपासा. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, सात बारा आणि आठ अ चे मूळ उतारे तपासा. सात बारा हा कागदपत्रांचा राजा आहे. यामध्ये जमिनीचं नाव, मालकाचं नाव, क्षेत्रफळ आणि ती जमीन शेती आहे की नाही हे सगळं कळतं. पण बरेच लोक फक्त झेरॉक्सवर विश्वास ठेवतात आणि फसतात. लक्षात ठेवा, झेरॉक्स खोटे असू शकतात. त्यामुळे नेहमी महसूल कार्यालयातून किंवा महाभूमी लेख वेबसाईटवरून डिजिटल सत्यापित सात बारा आणि आठ अ उतारा घ्या. यामध्ये जमिनीवर कोणत्या जबाबदाऱ्या आहेत, कोणत्या नोंदी आहेत हे सुद्धा कळेल. जर तुम्हाला ऑनलाईन तपासायचं असेल तर महाभूमी अभिलेख या वेबसाईटवर जा आणि तुमचा गट नंबर टाकून तपासा. एका मित्राने मला सांगितलं, त्याने सात बारा न बघता जमीन घेतली आणि नंतर समजलं की ती जमीन दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर आहे. टीप नंबर दोन, जमीन मालकी हक्काचे पुरावे तपासा. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे जमिनीच्या मालकी हक्काची खात्री करा. सात बाऱ्यावर नाव आहे म्हणजे ती व्यक्ती मालक आहे असं नाही. मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी Mutation Entry म्हणजेच फेरफार नोंद, तसेच रजिस्टर्ड सेल डीड किंवा वारसा प्रमाणपत्र बघा. जर जमीन वडिलोपार्जित असेल तर संमती आहे का हे तपासा. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने जमीन खरेदी केली, पण नंतर समजलं की विक्रेत्याच्या भावाने त्या जमिनीवर दावा केला आहे. अशा परिस्थितीत तुम्ही कोर्टात अडकू शकता. म्हणूनच मालकी हक्काचे सर्व दस्तऐवज नीट तपासा आणि शक्य असेल तर वकिलाची मदत घ्या. त्यानंतर टीप नंबर तीन, जमीन कोणत्या झोनमध्ये आहे हे तपासा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे जमीन कोणत्या झोनमध्ये आहे हे बघा. जमीन गावठाणात आहे की शेतीसाठी आहे की एन ए म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चरल आहे. काही जमिनी नो डेव्हलपमेंट झोनमध्ये असतात, जिथे तुम्ही बांधकाम करू शकत नाही. काही जमिनी नाल्याच्या किंवा जंगलाच्या असू शकतात, ज्या घेणं धोक्याचं आहे. हे तपासण्यासाठी तुम्ही नगर परिषदेचा डी पी प्लॅन किंवा ग्रामपंचायतीचा रेकॉर्ड बघू शकता. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने स्वस्तात जमीन घेतली, पण नंतर कळलं की ती ग्रीन झोनमध्ये आहे आणि तिथे घर बांधणं अशक्य आहे. अशी चूक टाळण्यासाठी झोनिंग नीट तपासा. त्यानंतर टीप नंबर चार, फेरफार सहाची पडताळणी करा. चौथी आणि महत्त्वाची टीप म्हणजे फेरफार सहाची पडताळणी करायची.
सात बारा बरोबरच फेरफार सहा म्हणजेच म्युटेशन रजिस्टर तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे. यामध्ये जमिनीच्या मालकीत झालेल्या बदलांचा इतिहास असतो. मग ती विक्री असो, वारसा असो किंवा वाटप. जर फेरफारमध्ये कोणतीही हरकत किंवा वादाची नोंद असेल तर ती जमीन घेणं धोक्याचं आहे. उदाहरण, एका व्यक्तीने जमीन घेतली, पण फेरफार सहामध्ये एका भावाने हरकत नोंदवली होती, जी त्याने बघितलीच नाही. परिणामी त्याला कोर्टात खेटे घालावे लागले. म्हणूनच तहसील कार्यालयात जा आणि फेरफार सहाची कॉपी मागवा. त्यानंतर टीप नंबर पाच, जमिनीवर कर्ज, लवाद किंवा नोटीस आहे का? पाचवी आणि महत्त्वाची टीप म्हणजे जमिनीवर कोणतंही कर्ज, लवाद किंवा नोटीस आहे का हे तपासा. अनेकदा जमीन बँकेकडे तारण असते किंवा त्यावर कोर्टाचा वाद सुरू असतो. अशा जमिनी विकत घेतल्या तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. बँकेचं कर्ज आहे का, कोर्टाची नोटीस आहे का किंवा तहसीलदाराने काही कारवाई केली आहे का हे बघण्यासाठी इम्ब्रेन्स सर्टिफिकेट म्हणजेच ई सी मिळवा. ई सीमध्ये मागील बारा ते तीस वर्षांचा तपशील असतो. एकाने मला सांगितलं की त्याने जमीन घेतली आणि नंतर समजलं की ती जमीन बँकेने जप्त केली आहे. अशी चूक टाळण्यासाठी ई सी महत्त्वाचे असते. टीप नंबर सहा, वडिलोपार्जित जमिनीची संमती. सहावी आणि महत्त्वाची टीप, वडिलोपार्जित जमिनीवर सर्व वारसांची संमती घ्या. जर जमीन वडिलोपार्जित असेल तर ती एकट्याची मालकीची नसते. त्या व्यक्तीच्या भावंड, आईवडील किंवा इतर वारसांचा हक्क असतो. जर एखाद्या वारसाने संमती दिली नाही तर पुढे कोर्टात वाद होऊ शकतो. उदाहरण, एका व्यक्तीने जमीन घेतली, पण विक्रेत्याच्या बहिणीने कोर्टात दावा केला की तिची संमती घेतली गेली नाही. परिणामी ती खरेदी रद्द झाली. म्हणून नोटरीकृत संमतीपत्र किंवा रिलीज डीड घ्या. त्यानंतर टीप नंबर सात, जमिनीचा वापर आणि NA ऑर्डर. सातवी आणि महत्त्वाची टीप म्हणजे जमिनीचा वापर आणि NA ऑर्डर तपासा. तुम्ही जमीन कशासाठी घेत आहात? शेतीसाठी, घर बांधण्यासाठी की प्लॉटिंगसाठी? जर जमीन शेतीची असेल आणि तुम्हाला घर बांधायचं असेल, NA ऑर्डर मिळवणं गरजेचं आहे. NA ऑर्डरशिवाय तुम्ही शेतीच्या जमिनीवर बांधकाम करू शकत नाही. काही विक्रेते तुम्हाला सांगतील की NA ऑर्डर लवकर मिळेल, पण विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः तहसील कार्यालयात जाऊन NA स्टेटस तपासा. त्यानंतर टीप नंबर आठ, सेल डीड नीट वाचा. आठवी आणि महत्त्वाची टीप म्हणजे सेल डीड नीट वाचा आणि वकिलाची मदत घ्या. सेल डीड हा तुमच्या व्यवहाराचा आधारस्तंभ आहे. यामध्ये जमिनीच्या मालकीचं हस्तांतरण, अटी आणि जबाबदाऱ्या नमूद असतात. काही विक्रेते लपवलेल्या अटी टाकतात, ज्यामुळे तुम्हाला नंतर त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने सेल डीड वाचलं नाही आणि नंतर समजलं की जमिनीवर एक रस्ता सोडण्याची अट होती, जी त्याला माहीतच नव्हती. म्हणून वकिलाकडून सेल डीड तपासून घ्या आणि प्रत्येक अटी समजून घ्या. त्यानंतर टीप नंबर नऊ, टायटल सर्च रिपोर्ट घ्या. नववी आणि महत्त्वाची टीप म्हणजे टायटल सर्च रिपोर्ट घ्या.
किमान तीस वर्षाचा जमिनीचा इतिहास तपासणं खूप महत्त्वाचं आहे. काही जमिनीवर तीस चाळीस वर्षापूर्वीचे वाद असतात, जे तुम्हाला माहीत नसतात. त्यामुळे टायटल सर्च रिपोर्टमध्ये जमिनीच्या मालकीचा संपूर्ण इतिहास, कर्ज, वाद किंवा इतर जबाबदाऱ्या दिसतात. ही रिपोर्ट तुम्हाला वकील किंवा डॉक्युमेंट सर्च एक्सपर्टकडून मिळू शकते. यासाठी थोडे पैसे खर्च होतात, पण लाखोंची गुंतवणूक वाचवण्यासाठी हा खर्च योग्य आहे. त्यानंतर टीप नंबर दहा, भौतिक पाहणी करा. दहावी आणि शेवटची टीप म्हणजे जमीन प्रत्यक्ष बघा. कागदपत्र कितीही परफेक्ट असली तरी जमीन प्रत्यक्ष बघणं अनिवार्य आहे. तिथे अतिक्रमण आहे का? कोणी राहतं का? शेती चालू आहे का? काही मंदिरं, झाडं किंवा फेरीवाले आहेत का? एकदा माझ्या एका क्लायंटने जमीन घेतली, पण प्रत्यक्ष पाहणी केली नाही. नंतर समजलं की तिथे एक मोठं अतिक्रमण आहे आणि ते काढणं अशक्य आहे. म्हणून रजिस्ट्रेशन आधी स्वतः जा आणि जमीन नीट तपासा. त्यानंतर एक बोनस टिप, ऑनलाईन आणि ऑफलाईन स्रोतांद्वारे क्रॉस व्हेरिफिकेशन करा. आजकाल तंत्रज्ञानाने सगळं सोपं केलं आहे, पण त्याचबरोबर फसवणुकीचे प्रकारही वाढले आहेत. म्हणूनच तुम्ही फक्त एका स्रोतावर अवलंबून राहू नका. महाभूमिलेख वेबसाईटवर सातबारा आणि फेरफार तपासा, पण त्याचबरोबर तहसील कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन मूळ कागदपत्र पडताळा. स्थानिक लोकांशी बोला, शेजारच्या शेतकऱ्यांना विचारा आणि जमिनीचा इतिहास जाणून घ्या. काही वेळा ऑनलाईन रेकॉर्ड अपडेट नसतात आणि काही वेळा ऑफलाईन रेकॉर्डमध्ये सुद्धा चुका असतात. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने ऑनलाईन सातबारा बघितला, पण प्रत्यक्ष तहसील कार्यालयात गेल्यावर समजलं की त्या जमिनीवर हरकत नोंदवली आहे. म्हणून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने खात्री करा आणि मगच पुढे जा. मित्रांनो, जमीन खरेदी हा एक मोठा निर्णय आहे आणि यात एक छोटीशी चूक तुमचं स्वप्न आणि पैसे दोन्ही उद्ध्वस्त करू शकते. या अकरा टिप्स तुम्हाला फसवणुकीपासून वाचवतील आणि तुमचा व्यवहार सुरक्षित करतील. जर तुम्हाला जमीन खरेदी विक्रीसाठी वकिलाचा सल्ला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कायद्याची बाराखडी नेहमी तुमच्या हक्कासाठी आणि तुमच्या सुरक्षेसाठी तुमच्या सोबत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र कुटुंबाला शेअर करा. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या विषयासह. धन्यवाद.